नमस्कार सर्वांना, KV's Good life या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी गुढीपाडव्याविषयी विशेष माहिती सांगणार आहे. हा व्हिडिओ पाडव्या दिवशीच म्हणजे गुढीपाडव्या दिवशी रविवारी शूट केला होता, पण अपलोड करायचा राहूनच गेला. तर आज मी या व्हिडिओमध्ये गुढीपाडव्याचे महत्त्व सांगणार आहे. विजय, उत्साह, नवा विचार, घराघरात आनंद साकार, चैतन्याने करू नव्या वर्षाची सुरुवात. तर गुढीपाडवा गुढीपाडवा म्हणजे चैत्र महिन्यातला पहिला दिवस. या दिवसाला आपण चैत्र प्रतिपदा असे म्हणतो, म्हणजे या दिवसाला महाराष्ट्रात गुढीपाडवा असं सुद्धा म्हटलं जातं. वर्षातील चार मुहूर्तांपैकी हा एक महत्त्वाचा मुहूर्त मानला जातो. चैत्र हा हिंदू कॅलेंडरनुसार वर्षातला पहिला महिना, म्हणजे चैत्र महिन्यापासूनच मराठी माणसाच्या नवीन वर्षाची सुरुवात होते. चैत्र महिन्यापासूनच वसंत ऋतूलाही सुरुवात होते, त्यामुळं संपूर्ण सृष्टी आनंदित होते. हा सण महाराष्ट्र, कर्नाटका, आंध्र प्रदेश आणि तेलंगणामध्ये साजरा केला जातो. तर गुढीपाडवा सणाचे धार्मिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक महत्त्व काय आहे? हिंदू धर्मानुसार या दिवशी भगवान ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली असं मानलं जातं. तर तसंच असंही मानलं जातं की श्रीरामाने रावणावरती विजय मिळवून अयोध्येत पुनरागमन केल्यावर हा दिवस विजयाच्या आनंदात साजरा केला जातो. म्हणून काही ठिकाणी प्रभू श्रीरामाची पूजासुद्धा केली जाते. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून दरवाजामध्ये रांगोळी काढून घरातल्या देवांची पूजा केली जाते. काठीला वस्त्र बांधून फुलांची माळ, साखरेची गाठी, कडुलिंबाची पाने आणि तांब्या याने गुढी उभा केली जाते. गुढी ही विजय आणि समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. कडुलिंबाची कोवळी पाने, डाळ, खोबरं आणि गूळ एकत्रित करून प्रसाद केला जातो. यामुळे काय होतं, शरीरातला थंडावा राखला जातो आणि आरोग्यावरती सकारात्मक परिणाम होतो. त्याचबरोबर नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी, नवीन कामे हाती घेण्यासाठी हा दिवस शुभ मानला जातो. शेतीच्या दृष्टीने सुद्धा पेरणीसाठी सुद्धा हा दिवस शुभ मानला जातो. अनेक लोक या दिवशी नवीन वस्त्र, नवीन घरं किंवा वाहन खरेदी करण्यासाठी शुभ दिवस मानला जातो. तर गुढीपाडव्याची कशी वाटली माहिती कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.